येईन आली पाहुणी, घेईल म्हटलं बोरं, तर येईनीच्या मागे खंडीभर पोरं. तर मग राहूनच गेलं. आता सांगा, का मी करण्याजोगी नव्हती का करायची नव्हती? येईन आली पाहुणी, भरील म्हटलं काकणं, तर कसारालाच आलं दुखणं. आता सांगा, का मी करण्याजोगी नव्हती का करायची नव्हती? येईन आली पाहुणी, घेईल म्हटलं लुगडं, तर चाट्याचं दुकानच नव्हतं उघडं. आता सांगा, का मी करण्याजोगी नव्हती का करायचीच नव्हती? येईनबाई आली मांडवात आणि मागती काय तांब्याची परात. बोली केली घरात तवा नाही ठरलं, आणि आता कुठली हो आणायची तांब्याची परात? शपथ आहे, खरं सांगा. इनबाई आली मांडवात, मागती पलंगावर गादी. म्हटलं पडू द्या पाऊस, येऊ द्या नदीला पाणी, पिकू द्या कापूस आधी, आणि दिन म्हणावं मग पलंगावर गादी. आता सांगा, का मी करण्याजोगी नव्हती का करायचीच नव्हती?